हॅलो, हे बा, आमच्या आदिवासी मुलं 1 तारखेपासून इथं उपोषणाला बसलेले आहेत. तर आमच्या आदिवासी मुलांचं आणि आमचं असं मागणं आहे की पेसा भरती झाली पाहिजे. पेसा भरती सगळी झाली पाहिजे, कारण की आरोग्यसेवक, ग्रामसेवक, तलाठी आणि शिक्षक लोक जे परीक्षा देऊन पास झालेले आहेत, पेसामध्ये भरण्याचं त्यांचं ही पात्रता झालेली आहे, तरीसुद्धा काही लोकांना, काही मुलांना, ग्रामसेवकांना किंवा आरोग्यसेवकांना ऑर्डरी देऊन, गावं देऊन मुलांना दिलेली आहेत, तरीसुद्धा रुजू करून घेत नाही. आणि त्याच्यामध्ये जनरल मुलं आहेत, त्यांना ऑर्डरी दिल्या आहेत. मग आमच्या आदिवासी मुलांवर अन्याय का? त्याच्यासाठी आमचे मुलं 10 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत, तरीसुद्धा सरकार अजूनही जागं झालेलं नाही आणि त्यांना न्याय देत नाही. तर आम्ही हा हक्कासाठी मागतोय. आमची Nokari आमच्या मुलांच्या हक्काची आहे. त्यांनी सगळं शिक्षणाचा प्रयत्न करून तुमच्या प्रयत्नाला ते उतरलेले आहेत, तरीसुद्धा तुम्ही का देत नाही? तर त्याच्यासाठी आमचे मुलं बसलेले आहेत. तर त्यांच्यासाठी हे सरकारने जागा होऊन त्यांना न्याय द्यायला पाहिजे आणि आमच्या मुलांना आरक्षणामधून नोकरी मिळायला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही आज सगळे नाशिकमध्ये एकत्र जमलेले आहोत. नाशिकमध्ये गोल्फ क्लब मैदानावर एकत्र जमलेले आहोत. तर आमचा त्यांनी विचार करावा, मुलांचा विचार करावा, पालकांचा विचार करावा, हे आमचं सरकारात तळतळीचं मागणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.